एका शहरामध्ये राहणारी एक वरिष्ठ अधिकारी महिला आहे. SDM म्हणून ती कार्यरत होती आणि त्या ठिकाणी नोकरीवर असताना एक दिवस सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीचा दिवस असल्याकारणानं ती जी महिला आहे तिला झोपेतून उठायला थोडा उशीर झाला आणि काही वेळानं तिचा नवरा घरी आला. आता घरी आल्यानंतर दार वाजून पाहतोय, आतमध्ये गेल्यानंतर त्याच्या बायकोला आवाज देतोय तर त्याची बायको त्याला बेडवर झोपलेल्या अवस्थेमध्ये दिसली. पण मात्र त्यानं जेव्हा त्याच्या बायकोला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र तिनं काहीही हालचाल किंवा आवाज काढला नाही, म्हणून त्यांना तात्काळ आरडाओरड चालू केली. पण मात्र त्या ठिकाणी जे कर्मचारी होते, त्या महिलेचा ड्रायव्हर होता, तो सुद्धा जागेवर नव्हता. मग त्या SDM महिला अधिकाऱ्याच्या नवऱ्यानं तात्काळ ड्रायव्हरला फोन केला. तो कुठं बाहेर वेगळ्या ठिकाणी गेले असल्यामुळं त्याला त्या ठिकाणी येण्यासाठी अर्धा तास उशीर झाला. पण अर्धा तास उशीर झाल्यानंतर त्याला तात्काळ तिथून उचलण्यात आलं त्या महिला अधिकाऱ्याला आणि तिथून थेट जवळच्या एका दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं. पण मात्र दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर त्या ठिकाणचे जे वरिष्ठ डॉक्टर आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी आलेले होते, कारण की ती महिला साधीसुधी व्यक्ती नसून एक SDM अधिकारी होती. आता त्या डॉक्टरने त्या महिलेची तपासणी केली, चेकिंग केली, तेव्हा त्या डॉक्टरला एक मोठा धक्का बसला, कारण की त्या महिलेचा मृत्यू झालेला होता, तिचं निधन झालेलं होतं. आणि डॉक्टरच्या लक्षात आलं की ही जी महिला आहे ही एक मोठी अधिकारी आहे आणि हिचा मृत्यू होऊन 4-5 घंटे झालेत आणि हिला इथं आणण्यात उशीर झालेला आहे. जेव्हा पोलीस डॉक्टरांच्या हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी थेट त्या ठिकाणचे असणारे जे SP आहेत त्यांना फोन केला आणि घडलेली संपूर्ण माहिती दिली, कारण की हे प्रकरण एका महिला SDM अधिकाऱ्याचं होतं. आता SPला फोन केल्यानंतर त्या ठिकाणी आता त्यांनीसुद्धा चक्र फिरवली, संपूर्ण तपासणी केली आणि त्यामधून सत्य समोर आलं की एका SDM महिला अधिकाऱ्याला कोणी आणि का मारलं हाच एक मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशचा एक जिल्हा आहे डिंडोरा आणि याच डिंडोरामधील एक शहर शहपुरा नावाचा तालुका आहे आणि याच तालुक्यामध्ये राहणारी एक महिला आहे आणि ती SDM अधिकारी आहे.
तारीख आहे 28 जानेवारी 2024ची दुपारी 2 वाजताची. दुपारी 2 वाजता या ठिकाणी तिचा नवरा त्या महिलेचा त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर घरामध्ये त्याच्या बायकोला आवाज देऊ लागला की निशा कुठं आहे, निशा कुठं आहे. पण मात्र निशा त्याला कुठंही दिसली नाही आणि जेव्हा त्यानं बेडरूममध्ये जाऊन पाहिलं तेव्हा त्याला त्याची बायको बेडवर झोपलेली दिसली. त्यानं तिला हालून उठण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तिनं काही आवाज दिला नाही, तिनं काही आवाज काढला नाही. म्हणून त्याच्या डोक्यामध्ये संशय आला आणि तो आरडाओरड करू लागला. तात्काळ ड्रायव्हरला फोन केला. ड्रायव्हर अर्ध्या तासाने त्या ठिकाणी आला आणि त्या SDM महिला अधिकाऱ्याला घेऊन त्यांनी जवळचं दवाखाना गाठला. दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी चेकिंग केली, ती महिला मृत आहे असं सांगितलं आणि त्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहे त्या ठिकाणचे SP त्यांनासुद्धा दिली. आता एक SDM अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्यामुळं पोलिसांनीसुद्धा तात्काळ या घटनेची दखल घेतली आणि त्या ठिकाणच्या परिसराची चौकशी करायला सुरुवात केली. जेव्हा ते SDM महिला अधिकाऱ्याचा मृतदेह दवाखान्यामध्ये होता आणि ती ज्या ठिकाणी राहत होती सरकारी निवासस्थानी, SDMला सरकारी निवासस्थान असताना त्या ठिकाणी ती राहत होती. पोलिसांनी तिथं जाऊन पंचनामा केला तेव्हा तिथून त्यांना काही गोष्टी मिळायला सुरुवात झाली. कारण की त्या ठिकाणी काही कर्मचारी काम करायचे, एक ड्रायव्हर होता आणि एक साफसफाई करणारी महिलासुद्धा होती. या दोघांची सुद्धा पोलिसांनी चौकशी केलेली होती, पण मात्र पोलिसांना तिथून काहीही सबूत, काहीही क्ल्यू मिळत नव्हता. मग पोलिसांनी जेव्हा सखोल चौकशी केली, आजूबाजूला पाहिलं तेव्हा त्यांना तिथं काहीही दिसलं नाही. पण मात्र त्या ठिकाणी एक वॉशिंग मशीन ठेवलेलं होतं आणि ते वॉशिंग मशीन जेव्हा पोलिसांनी उघडून पाहिलं तेव्हा त्याच्यामध्ये पोलिसांना एक बेडशीट आणि जी आपली उशी असते, तकिया असतं, त्याची जी खोळ आहे ती खोळ त्याच्यामध्ये वॉशिंगमध्ये टाकलेली दिसली. पोलिसांनी जेव्हा ते काढून पाहिलं तेव्हा पोलिसांच्या मनामध्ये तिथून संशय आला आणि पोलिसांनी त्या ठिकाणी जी काम करणारी महिला आहे तिची विचारपूस चालू केली तर ती म्हणे हे सगळं मी धुतलंच नाही आणि हे मी धुईला टाकलंच नाही. अजून त्या ठिकाणी एका व्यक्तीला विचारून पाहिलं, त्यानंसुद्धा ते सांगण्यास नकार दिला, मला माहीत नाही असं त्यानं सांगितलं. पण मात्र जेव्हा त्या महिलेचा जो नवरा आहे त्याला विचारलं तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. नेमकं काय घडलं होतं त्या ठिकाणी आपण ते सविस्तर पाहू. पण मात्र या संपूर्ण गोष्टीला आणि सुरुवात होते ती काही वर्षां अगोदर, तेव्हापासून आपल्याला ही सगळी गोष्ट समजून घ्यावं लागेल, तेव्हा आपल्या सगळं गोष्ट लक्षात येईल. आता या ठिकाणी एक राहणारा पुरुष आहे आणि त्याचं नाव आहे मनीष शर्मा. मनीष शर्मा हा त्याच गावापासून काही अंतरावर राहणाऱ्या एका गावामधला आहे मनीष शर्मा नावाचा व्यक्ती, आणि तो 5वी पास आहे. 5वी पास असतानाच त्याला त्याच्या गावामध्ये शिक्षणासाठी काही रस नव्हता आणि 5वी पास झाल्यानंतर तो त्या गावामधून दुसऱ्या कामासाठी बाहेर गावी पळून गेला आणि तो तिकडंच राहू लागला. मग तिकडं राहत असताना बरेच दिवस तिकडंच खाणं पिणं राहणं मोकारवानी फिरणं अशा गोष्टी तो तिकडं करू लागला आणि त्याच्या घरी तो येतच नव्हता. जेव्हा त्याच्या वडिलांचं निधन झालं त्याची बातमी त्याला माहीत झाली तरीसुद्धा तो त्या ठिकाणी आला नाही. पण मात्र बरेच दिवस बरेच वर्ष निघून गेल्यानंतर जसं जसं त्याला कळू लागलं की आपलं गावाकडं जमीन आहे, घर आहे, याच्यामध्ये आपण हिस्सा मागितला पाहिजे, ही गोष्ट जेव्हा त्याच्या लक्षात आली मोठं झाल्यानंतर तेव्हा तो त्याच्या घरी गेला आणि त्याच्या आईला भावाला भांडू लागला आणि त्याचा जो हिस्सा आहे तो मागू लागला. मग आता भांडणा तंडणाला कंटाळून त्याच्या आईनं भावानं त्याचा काही जे हिस्सा आहे ते घे, गपचीप बस आणि इथून निघून जाय असं सांगितलं. मग त्यानं त्याचा त्याचा हिस्सा घेतला आणि तो त्या ठिकाणाहून निघून गेला. पुन्हा यांच्यासोबत संबंध ठेवले नाही. पण मात्र काही वर्षानंतर त्याचा जो भाऊ आहे त्याचंसुद्धा आजारपणामुळं निधन झालं आणि त्याचीसुद्धा बातमी त्या मनीष शर्माला देण्यात आली, तरीसुद्धा तो त्या ठिकाणी आला नाही. आता मात्र त्याच्या घरचे मोठ्या प्रमाणात वैतागले होते की मुलगा असूनसुद्धा नसल्यासारखा आहे, काही कामाधामाचा नाही आहे, म्हणून ते त्याला जास्त बोलत नव्हते, त्याच्यासोबत संपर्कामध्ये राहतसुद्धा नव्हते. मग त्यांना 2018मध्ये बाजूच्याच गावच्या एका तरुणीबरोबर लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तो त्याच्या बायकोला घेऊन त्याच गावामध्ये त्याच घरी आला आणि त्याच्या आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आला. आता त्याच्या आईला सुद्धा वाटलं की मुलानं लग्न केलंय, जाऊ द्या, झालं गेलं, विसरून जा, आता त्याची बायको आणि तो चांगला सांभाळ करेल. पण मात्र 6 महिनेच तो त्याच्या बायकोला घेऊन त्या ठिकाणी राहिला आणि 6 महिन्यानंतर त्याच्या बायकोला घटस्फोट दिला, त्याच्याबरोबर वेगळं झाला. आता त्याच्या आईनं त्याला मोठा विरोध केला की असं करू नको, आताच लग्न झालंय आणि 6 महिन्यातच घटस्फोट देतोय. पण मात्र ते जरा क्रिमिनल माइंडचा होता, जरा वाया गेलेला होता, त्यानं त्याच्या आईच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. त्याच्या बायकोला त्यानं घटस्फोट दिला आणि तो पुन्हा त्या गावातून निघून गेला. मग दुसऱ्या ठिकाणी राहत असताना एका बसवर तो ड्रायव्हर म्हणून काम करू लागला, कधी टोलनाक्यावर काम करू लागला, अशा पद्धतीनं जे काम मिळेल ते काम तो करू लागला. पण मात्र त्याला पैसे कर्जाची सवय आणि विविध व्यसनसुद्धा लागलेले होते. जरी तो गरीब असला तरीसुद्धा तो श्रीमंत असल्यासारखं दाखवत होता. मग मात्र त्याला वाटत होतं की आता आपण सुद्धा दुसरं लग्न केलं पाहिजे आणि दुसरं लग्न करून पुन्हा एकदा संसार सुरू केलेला पाहिजे. पण मात्र ह्यो 5वी फेल, याला काम ना धंदा, हरे गोविंदा, पैसे कुठून कमावणार, घर कसं चालवणार, हाच एक मोठा प्रश्न होता. पण मात्र तरीसुद्धा यानं जी मॅट्रोमोनिया साईट असते लग्नाची, त्या लग्नाच्या साईटवर त्यानं त्याचा एक बायोडाटा अपलोड केला, प्रोफाईल अपलोड केली आणि त्यामध्ये त्यानं लिहिलेलं होतं की तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे, एक बिझनेसमन आहे, घरांचा व्यवसाय करतो, अशी प्रोफाईल त्यानं त्या लग्नाच्या वेबसाईटवर तयार केलेली होती. आता ती प्रोफाईल पाहून अनेक रिक्वेस्ट त्याला येत होत्या, पण मात्र तो मान्य करत नव्हता. तोपर्यंत त्याचं जे वय आहे ते 45 वर्ष झालेलं होतं आणि त्याचं नाव होतं मनीष शर्मा. मग एवढं वय झाल्यानंतर त्याला एका महिलेची प्रोफाईल दिसली आणि त्या महिलेच्या प्रोफाईलसोबत यानं कॉन्टॅक्ट करणं चालू केलं, संपर्क करणं चालू केलं. तर ती जी महिला आहे ती साधीसुधी व्यक्ती नसून ती एक SDM अधिकारी होती. SDM अधिकारी पदावर कार्यरत होती, सरकारी नोकरीला वरिष्ठ अधिकारी म्हणून ती काम करत होती आणि तिचं वय हे 51 वर्ष होतं आणि तिचं नाव होतं निशा नाबिद शर्मा. निशा नाबिद शर्मा हे तिचं नाव होतं आणि तिच्यासोबत संपर्क केला, दोघांचं बोलणं चालणं सुरू झालं आणि यानं तिला सांगितलं की मी कॉन्ट्रॅक्टर आहे, बिझनेसमॅन आहे, लय पैशावाला आहे आणि वय 45 आहे. आता त्या महिलेला सुद्धा वाटलं की ती 51 वर्षे 45 वर्षाचा नवरदेव आहे, तिच्यापेक्षा लहानच आहे, म्हणून तिनं ते मान्य केलं. आणि ती जी निशा शर्मा आहे तिनं तिची जी छोटी बहीण आहे ती एक प्रोफेसर आहे, तिला ही सगळी गोष्ट सांगितली की एक व्यक्ती असा असा आहे, तो माझ्या संपर्कात आला आहे आणि आता मला लग्न करू असं वाटतंय, कारण की एवढे वर्ष शिक्षण घेऊन नोकरी घेऊन मोठ्या पदावर पोहोचले, पण मात्र या सगळ्या भानगडीमध्ये लग्न करायचं राहून गेलं. आता एक एकटेपणाची जाणीव होईल म्हणून या वयात मी 51व्या वर्षी लग्न करते. आता बहिणीनं सुद्धा मान्यता दिली की तू तुझ्या मनाने काही कर, पुढचं आयुष्य एकदम आनंदित जग, म्हणून तिनं लग्न करण्याचा निर्णय घेतला. आणि हे जो तरुण आहे मनीष शर्मा नावाचा, त्याच्याबरोबर 3 ऑक्टोबर 2023ला मंडला गायत्री मंदिरामध्ये निशा आणि मनीषनं या दोघांनी लग्न केलं. आता लग्न केल्यानंतर तो जो मनीष आहे तो तर 5वी फेल होता, ड्रायव्हरचं काम करायचं, पण त्याच्या बायकोला तो खोटं बोलला होता. आता लग्नानंतर या दोघांचा सुखीचा संसार सुरू झाला. ती जी SDM अधिकारी महिला आहे निशा शर्मा, तिलासुद्धा बरं वाटू लागलं, पण मात्र याचा एक एक गुण बाहेर येऊ लागला आणि त्या महिलेला निशा शर्माला सगळं काही समजू लागलं. तिला नंतर माहीत झालं की तिचा नवरा हा 5वीच फेल आहे, जास्त काही शिकलेला नाही आहे, कॉन्ट्रॅक्टर बी नाही, बिझनेसमन बी नाही, ते असाच एक ड्रायव्हर आहे म्हणून. पण मात्र तिने तर आता काही करू शकत नव्हती, त्याच्यासोबत लग्न केलेलं होतं, रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही पार पडलेलं होतं, म्हणून ती त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. ती एका मोठ्या पदावर आहे, तिला काही पैशाची गरज नाही, तिच्याच पैशावर हे जगेल, यालासुद्धा एक बिझनेस टाकून देऊ आणि ह्यासुद्धा कामधंदा करून चांगला राहील असं त्या महिलेला वाटत होतं. म्हणून त्यानं त्याला जेवढे पैसे पाहिजे तेवढे पैसेसुद्धा दिले आणि काहीतरी मोठा व्यवसाय कर, चांगलं राहा असं या त्या तिच्या नवऱ्याला सांगितलं. पण मात्र त्याला जे फुटलेले लागलेले नादं होते ते नादं काही कमी होत नव्हते. तो त्याच्या बायकोकडून पैसे घ्यायचा आणि दुसरीकडे जाऊन अय्याशी करायचा, दारू प्यायचा, मौज मजा मारायचा आणि त्याला त्याच माध्यमातून इतर महिलांचा सुद्धा नाद लागलेला होता. जेव्हा त्याच्या बायकोला त्या SDM महिला अधिकाऱ्याला समजलं की याच्या व्हॉट्सअपमध्ये एका महिलेसोबत यानं काढलेला फोटो आहे आणि त्या महिलेचं अगोदरच लग्न झालेलं आहे, तिचा नवरा कोरोनामध्ये वारलेला आहे आणि हा तिचा सांभाळ करतोय, तिच्याकडे जातोय, पैसे माझ्याकडून घेतोय आणि तिच्यासोबत संबंध ठेवतोय. असं जेव्हा त्या बायकोला समजलं SDM अधिकारी महिलेला, तेव्हा या दोघांमध्ये वादविवाद व्हायला सुरुवात झाली. आता हे बोलून चालून बिना शिकलेला माणूस होता, त्याला पैशाची जास्त आवड निर्माण झालेली होती. त्याची बायको ही एक SDM अधिकारी होती, मोठ्या पदावर होती, याची सुद्धा जाणीव त्याला नव्हती. त्याला फक्त तात्पुरते पैसे घेऊन आईश मौज मजा करायची सवय लागलेली होती. मग या दोघांमध्ये भांडणं तंडणं मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं या दोघांमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात होऊ लागला. आणि मग तारीख आली होती 28 जानेवारी 2024ची दुपारी 2 वाजताची. तो त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्याला त्याची बायको मृत अवस्थेमध्ये दिसलेली होती आणि त्यानं दवाखान्यामध्ये नेली होती. मग त्याची चौकशी करण्यासाठी पोलीस त्या सरकारी निवासस्थानी आलेले होते आणि चौकशी करत असताना विचारलं की त्या वॉशिंग मशीनमध्ये बेडशीट आणि त्या तकियाची खोळ कोणी टाकली आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की मीच टाकली आहे. जेव्हा पोलिसांनी त्याला या सगळ्या गोष्टी विचारल्या की बेडशीट आणि त्या उशीचं कवर धुण्याची वेळ तुमच्यावर का आली, तेव्हा मात्र त्यानं त्याचं उत्तर द्यायला सुरुवात केली, पण मात्र ते उत्तर न पटण्यासारखे होते, न समजण्यासारखे होते. जेव्हा ते बेडशीट आणि ते कवर काढून पाहिलं, त्याच्यावर काही रक्ताचे डागसुद्धा आढळलेले होते. मग याचं आणि त्या रक्ताचे त्या महिलेच्या जेव्हा सॅम्पल जोडण्यात आले, त्यामधून सिद्ध झालं की त्या महिलेला तोंड दाबून तिचा मृत्यू केला आहे, तिला ठार केलं आहे उशीनं आणि त्या खोळीनं तिचं तोंड दाबलं आणि तोंड दाबल्यानंतर तिच्या नाकामधून रक्त आलं आणि तिचा जीव गेला, असं त्या सगळ्या गोष्टीमधून समजलं. पोलिसांनी तो जो आरोपी आहे, त्या महिलेचा नवरा आहे मनीष शर्मा, याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची संपूर्ण ही जी घटना आहे ती उघडकीस झाली आहे. एका SDM अधिकारी बायको त्याला मिळालेली होती, चांगलं आयुष्य तो जगू शकत होता, पण मात्र त्याला लागलेल्या ज्या सवयी होत्या आणि ते जे व्यसन होतं त्यामधूनच त्यानं त्याच्या बायकोचा खून केला होता, त्याने तिला ठार केलेलं होतं. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे आणि लोक कशा पद्धतीनं काय करतील हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.